लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 10 पैकी 8 जागा जिंकत विजयाची हॅट्रिक साधली. आता या 8 जागांच्या 9 जागा झाल्या असत्या जर satara ची जागा शरद पवारांना मिळाली असती. शशिकांत शिंदेंचा satara च्या जागेवर निसटता पराभव झाला. फक्त 32,131 मतांनी उदयनराजे विजयी झाले. शशिकांत शिंदेंचा हा पराभव पिपाणी म्हणजेच trumpet या चिन्हामुळे झाल्याचं यावेळी शरद पवार गटाकडून बोललं गेलं. पिपाणी या चिन्हानं तुतारीची मतं खाल्ली असं बोललं गेलं. फक्त satara ची जागाच नाही तर ज्या ज्या मतदारसंघामध्ये पिपाणी या चिन्हावर निवडणूक लढवली गेली त्या उमेदवारानं तुतारीची मतं खाल्ली असा दावा राष्ट्रवादीकडून करण्यात आला. चिन्हातील गोंधळामुळे पिपाणीला लाखो मतं मिळाल्याचं बोललं गेलं. निवडणूक आयोगाकडे शरद पवार गटानं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे नुकसान झालं तसं विधानसभेमध्ये नुकसान होऊ नये म्हणून धाव सुद्धा घेतली. पिपाणी या चिन्हावर आक्षेप घेतला. विधानसभा निवडणुका आता तोंडावर आल्यात. लोकसभेमध्ये नक्की पिपाणी या चिन्हामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं कशा प्रकारे नुकसान झालं, खरंच पिपाणीनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मतं खाल्ली का आणि आता विधानसभेमध्ये कशा प्रकारे या पिपाणी चिन्हाचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फटका बसू शकतो यावरच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घड्याळ तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून या चिन्हाचा जोरदार प्रचार सुद्धा करण्यात आला. निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवाराला यावेळी पिपाणी म्हणजेच trumpet हे चिन्ह दिलं. आता निवडणूक चिन्हाच्या यादीमध्ये म्हणजेच EVM मध्ये जर आपण बघितलं तर पिपाणी या चिन्हाला तुतारी हे नाव देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या दोन्ही चिन्हांमध्ये साम्य असल्यामुळे तुतारीला मिळणारी मतं पिपाणीला मिळाली असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटानं पिपाणी या चिन्हावर आक्षेप घेतला. पिपाणी चिन्हामुळे आम्हाला निवडणुकीमध्ये फटका बसला, त्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, नाहीतर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ असं म्हणत शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाला पत्र पाठवण्यात आलं. मतदानापूर्वी सुद्धा शरद पवार गटाने या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली होती, पण या तक्रारीची दखल घेण्यात आली नव्हती. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगाकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं धाव घेतलेली आहे. यावर आता निवडणूक आयोग काय निर्णय घेतो याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पण लोकसभेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला खरंच पिपाणी या चिन्हामुळे फटका बसला का? पिपाणी या चिन्हानं तुतारीची नक्की किती मतं खाल्ली ते सगळ्यात आधी जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे satara च्या आकडेवारीबद्दल आपण बघूयात. satara मध्ये शशिकांत शिंदेंचा पिपाणी या चिन्हामुळे पराभव झाला असं बोललं जात होतं आणि satara मध्ये जर आपण बघितलं तर 32,771 मतांनी शशिकांत शिंदेंचा पराभव झाला.
जर आपण इथे अपक्ष उमेदवाराला म्हणजेच पिपाणी या चिन्हावर जो उमेदवार उभा होता त्या उमेदवाराला मिळालेली मतं जर बघितली तर ती होती 37,062 इतकी मतं. म्हणजेच जर अपक्ष उमेदवार या ठिकाणी नसता, जर मतदारांचा गोंधळ दोन चिन्हांमध्ये झाला नसता तर शशिकांत शिंदेंना ही 37,000 मतं मिळाली असती आणि शशिकांत शिंदेंचा satara मध्ये विजय झाला असता असं या ठिकाणी बोललं जात आहे. त्यानंतर दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजेच दिंडोरी हा मतदारसंघ आपण बघितला तर इथे अपक्ष उमेदवाराला तब्बल 1 लाख इतकी मतं मिळालेली आहेत आणि इथे दोन उमेदवारांची नावं सुद्धा सेम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजेच भास्कर भगरे जे या ठिकाणी निवडून आले, विजयी झाले, यांचं आडनाव भगरे आणि त्याचबरोबर अपक्ष उमेदवाराचं आडनाव भगरे हे आपल्याला इथे समान असल्याचं पाहायला मिळतंय. अपक्ष उमेदवाराने इथे 1 लाख मतं घेतली होती. पिपाणी या चिन्हाला 1 लाख मतं इथं मिळालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर इथे अपक्ष उमेदवार नसता, जर इथे मतदारांचा गोंधळ झाला नसता आणि आडनाव सुद्धा जर इथे सेम नसतं तर भगरे गुरुजींचं म्हणजेच भास्कर भगरेंचं मताधिक्य वाढलं असतं, त्यांना आणखीन जास्त मतं मिळाली असती असं बोललं जात आहे. यानंतर बारामती मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर बारामतीमध्ये अपक्ष उमेदवाराला 14,917 मतं मिळाली आहेत. म्हणजेच पिपाणीने इथे 14,917 मतं घेतलेली आहेत आणि जर हे चिन्ह नसतं तर ही मतं सुप्रिया सुळेंना मिळाली असती आणि सुप्रिया सुळेंचं मताधिक्य जे आहे ते वाढलं असतं. यानंतर माढ्यामध्ये सुद्धा आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळतेय. तब्बल 58,421 इतकी मतं अपक्ष उमेदवारानं म्हणजेच पिपाणी या चिन्हानं घेतलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. अपक्ष उमेदवार रामचंद्र घुटकडे यांना जर आपण बघितलं तर इथे 58,421 इतकी मतं मिळाली आहेत. त्यामुळे इथे जर पिपाणी चिन्ह नसतं, मतदारांचा गोंधळ जर दोन चिन्हामध्ये झाला नसता तर नक्कीच धैर्यशील मोहिते पाटलांचं मताधिक्य या ठिकाणी वाढलं असतं. अहमदनगरमध्ये यानंतर आपण जर बघितलं तर इथे सुद्धा अपक्ष उमेदवाराला 44,597 इतकी मतं मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आळेकर गोरख दशरथ यांना 44,597 इतकी मतं मिळालेली आहेत. त्याच्यामुळे निलेश लंकेंचं हे मताधिक्य वाढलं असतं जर पिपाणी हे चिन्ह नसतं असं बोललं जात आहे. यानंतर शिरूरमध्ये जर आपण बघितलं तर शिरूरमध्ये सुद्धा आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळतीये. 28,330 मतं इथं अपक्ष उमेदवाराला मिळालेली आहेत. त्यामुळे नक्कीच अमोल कोल्हेंचं मताधिक्य या ठिकाणी वाढलं असतं जर इथे पिपाणी हे चिन्ह नसतं. एकूणच जर आपण बघितलं तर पिपाणी या चिन्हाचा चांगलाच फटका शरद पवारांच्या तुतारीला बसल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. जर पिपाणी हे चिन्ह अपक्ष उमेदवाराला मिळालं नसतं तर satara त शरद पवारांच्या उमेदवाराचा विजय झाला असता आणि बाकी ठिकाणी सुद्धा इतर उमेदवारांचं मताधिक्य जे आहे ते वाढलं असतं. आता लोकसभेनंतर तोंडावर येणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता असाच फटका पुन्हा विधानसभेमध्ये बसू नये म्हणून sharad pawar गट निवडणूक आयोगाकडे पिपाणी हे चिन्ह निवडणूक चिन्हाच्या यादीतून वगळावं असं म्हणताय. त्यामुळे लोकसभेप्रमाणे आता पिपाणी हे चिन्ह विधानसभेत देखील अपक्ष उमेदवाराला मिळालं तर नक्कीच sharad pawar गटाची कोंडी होणार आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे आणि ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.